नमस्कार, Vasai Live News मध्ये मी dilipdabre आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आम्ही वसईतील साहित्यिक आणि वसईमध्ये प्राध्यापक म्हणून भरपूर वर्ष सेवा दिलेले, वसईत कोणताही साहित्याचा कार्यक्रम असला त्या ठिकाणी हमेशा त्यांचं नाव प्रकर्षाने घेतलं जाणारं सिसिलिया कार्व्हालो मॅडम ह्यांच्या आम्ही आज घरी आलेलो आहोत. याचं मुख्य कारण म्हणजे आता येणाऱ्या रविवारी 15 तारखेला माननीय बिशप थॉमस डिसोजा ह्यांच्या शुभ हस्ते ह्यांच्या 43 पुस्तकानंतर आता एक 44वं पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे आणि ह्या प्रकाशनाच्या बाबतीत बोलण्यासाठी आज आम्ही मॅडमच्या सोबत गप्पा गोष्टी करण्यासाठी आलेलो आहोत. मॅडमजी नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, आजपर्यंत तुम्ही 43 पुस्तकं लिहिली, ह्याबद्दल तुमचा प्रवास कसा आहे आणि तुम्ही काय सांगाल?
खरं आहे की मी 43 पुस्तकं लिहिलेली आहेत. इथे आहेतच ती सगळी. 43 पुस्तकं, परंतु ती विविध वाङ्मय प्रकारातील पुस्तकं मी लिहिलेली आहेत. त्याच्यामध्ये कविता, कथा, ललित गद्य, चरित्रात्मक, बालसाहित्य, आस्वादनात्मक, संशोधनात्मक, लोकसाहित्य असे विविध प्रकार आहेत आणि त्यामुळे त्या विविध प्रकारातून मला अभिव्यक्त व्हावंसं वाटलं. काही अनुभव आपले असे असतात की ते अनुभव आपण किती उत्कटतेने घेत असतो किंवा किती तरलतेने घेत असतो, त्याप्रमाणे ते शब्दांकित करावेसे आपल्याला वाटत असतात. समजा की एखादा कवितेचा अनुभव आहे, तो जरी त्याचा जीव छोटासा असला तरीसुद्धा त्याची उत्कटता खूप मोठी असू शकते आणि त्याच्यामध्ये आपल्याला त्याच क्षणाला ते व्यक्त करावंसं वाटतं, म्हणून मग त्याची अनेकदा कविता होऊ शकते. किंवा एखादं प्रसंगाचं, घटनेचं बीज आपल्या मनामध्ये असं पडलेलं असतं की आपल्याला ते अस्वस्थ करून सोडतं आणि आपल्याला असं वाटतं की नाही, मला याच्यावर कथा लिहिली पाहिजे, याच्यावर कादंबरी लेखना करायला हवं आहे, कदाचित ते आपल्याकडून होणार नाही पण एखादी मोठी कादंबरी होऊ शकेल. किंवा काही अनुभव असतात की त्याच्यावर ललितरम्य अशा प्रकारचं लिहावंसं वाटतं. ते प्रसंग केवळ निसर्ग वर्णन अशा प्रकारचंच असतं असं नव्हे, एखादी घटना, एखादा प्रसंग आपल्या मनाला भिडतो आणि मग आपल्याला असं वाटतं की खरोखर हा एक सामाजिक अशा प्रकारचा, सांस्कृतिक अशा प्रकारचा जर ही काही जी उलथापालथ चाललेली आहे त्यामधून हे आपण लेखाच्या रूपाने व्यक्त करू शकतो आणि त्याला अनुलक्षून अशा प्रकारची एखादी नक्षी आपण काढू शकतो, शब्दांची नक्षी. मग यामध्ये लोकसाहित्याचा आस्वाद, लोकगीतं, लोककथा यांचा आस्वाद किंवा बालकांच्या संदर्भातले काही चित्रपट वर माझं एक पुस्तक प्रसिद्ध झालेलं आहे की ज्यामध्ये जगभरातील वेगवेगळे बालकांवर आधारित आणि त्यांच्या प्रश्नांवर आधारित, त्यांच्या संघर्षावर आधारित अशा प्रकारचे प्रश्न आहेत. त्याच्यावर मला ललितरम्य पद्धतीने आणि आस्वादनाच्या स्वरूपाचं लिहावंसं वाटलं. काही संस्थात्मक अशा प्रकारची जी कार्य होती ज्यामध्ये मला काही चरित्र लिहावीशी वाटली किंवा लिहायला मला सांगितली गेली, तर अशा पद्धतीने माझ्या लेखनाचा पैस खूप वाढत गेला. ती क्षितिज रुंदावत गेल्यासारखं वाटलं आणि अनेक ठिकाणी विद्यार्थ्यांच्या बरोबर वागत असताना त्यांचे प्रश्न कळत होते, पालकांचे प्रश्न कळत होते. आजूबाजूला आपण जरा सजग दृष्टीने बघायला लागलो की त्याच्यामध्ये कुठेतरी लेखनाचं बीज सापडायचं आणि अशा पद्धतीने या प्रकारचं लेखन, विविध स्वरूपाचं लेखन माझं झालं आणि त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणावर ही पुस्तकं प्रसिद्ध झाली.
मॅडम, आता जे आपलं पुस्तक प्रकाशन होणार आहे त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
परवा जे नवीन पुस्तक प्रसिद्ध होणार आहे त्या पुस्तकाचं नाव आहे प्रसाद चिन्हे आणि या प्रसाद चिन्हामध्ये एक वेगळा विषय मी हाताळलेला आहे. तो असा आहे की म्हटलं तर ते संशोधनात्मक स्वरूपाचं आहे किंवा म्हटलं तर तो मराठी ख्रिस्ती वाङ्मयाचा इतिहास आहे. अशा वेगवेगळ्या पद्धतीने ते जाणवेल. तर त्याची निर्मिती कथा सांगायची म्हणजे यशवंतराव चव्हाण विद्यापीठाने मराठी ख्रिस्ती साहित्य हे अभ्यासक्रमामध्ये, MAच्या अभ्यासक्रमामध्ये लावलं आणि त्यावेळेला त्यांनी मला विचारणा केली की तुम्ही या विषयावर आम्हाला पुस्तक तयार करून द्या. तर 2 महिन्यामध्ये त्यांना पुस्तक तयार करून द्यायचं होतं आणि त्यासाठी खूप संशोधनाची आवश्यकता होती, कारण सगळी पुस्तकं त्यांनी जे घटक दिलेले होते त्या घटकांवर लिहिण्यासाठी पुस्तकं जमवण्याची फार आवश्यकता होती आणि ते काम मी त्यांना करून दिलं. त्याच्यामध्ये सैद्धांतिक स्वरूपाचं होतं, म्हणजे ख्रिस्ती साहित्य म्हणजे नेमकं काय, की साहित्य ख्रिस्ती कसं काय असू शकतं, ख्रिस्ती हा धर्म आहे आणि त्या धर्माचं साहित्य असं म्हणायचं आहे का? त्यामुळे व्याख्येपासूनच, सैद्धांतिक स्वरूपातूनच किंवा त्याच्या प्रेरणा काय आहे, त्याचं स्वरूप काय आहे, इथपासून मला लेखन करावं लागलं. आणि त्यांनी जे घटक दिले होते ते म्हणजे कविता, कथा, आत्मकथा, वैचारिक स्वरूपाचं साहित्य, त्याच्यावरची काही पुस्तकं मी मिळवली, ते सगळं साहित्य संकलित केलं आणि त्याचा सारांश पद्धतीने मी त्यांना ते पुस्तक 2 महिन्यामध्ये तयार करून दिलं. आणि ते करत असताना मला असं जाणवलं की एवढं छोटंसं हे क्षेत्र नाही आहे. आजच्या घडीला आपल्याला असं दिसून येईल की मराठी भाषक ख्रिस्ती समाजामध्ये खूप लेखक, कवी लिहित आहेत, त्यांचे ग्रंथ प्रसिद्ध होत आहेत, त्यांची पुस्तकं प्रसिद्ध होत आहेत, संशोधनात्मक स्वरूपाचे आहेत, ललित स्वरूपाचे आहेत, कविता संग्रह आहेत, अनेक स्वरूपाची कथा कादंबऱ्या आहेत, आत्मकथनं आहेत आणि हा आवाका वाढत चाललेला आहे. तर त्याचाही शोध घ्यावा असं मला वाटलं आणि यशवंतराव चव्हाण विद्यापीठाला पुस्तक तयार करून दिल्यानंतर 4 घटकांवर, आणखीन 15 घटकांवर मी आणखीन संशोधन केलं आणि महाराष्ट्रातील सगळे ख्रिस्ती लेखक, त्याच्यामध्ये प्रोटेस्टंट आणि कॅथोलिक पंथी अशा प्रकारचे जे लेखक आहेत की, आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे फादर थॉमस स्टीफन्सच्यापासून, म्हणजे 16व्या 17व्या शतकापासून ख्रिस्तपुराण जे आलेलं आहे ते 17व्या शतकामध्ये आलेलं आहे. तर त्या ख्रिस्तपुराणापासून 2024 सालापर्यंतचं साहित्य जे आहे त्या साहित्याचा आढावा मी त्याच्यामध्ये घेतलेला आहे. आणि ते म्हणून तो एक मला असं वाटतं की तो एक प्रकारचा वाङ्मयकोश होईल, कारण अनेक प्रकारचं साहित्य, विविध स्वरूपाचं साहित्य, विविध वाङ्मय प्रकारातील मराठी भाषक ख्रिस्ती समाजातील लेखकांनी लिहिलेलं जे साहित्य आहे त्या साहित्याचा सारांश, त्यांचा त्या ग्रंथांचा, त्यांच्या ग्रंथांचा परिचय मी त्याच्यामध्ये करून दिलेला आहे. एका अर्थाने असं म्हणता येईल की ते एक प्रकारे ग्रंथसंग्रहालयच आहे. प्रसादचिन्ह म्हणजे एक प्रकारचं ग्रंथसंग्रहालयच आहे. आणि अशा प्रकारचा हा एक मोठा ग्रंथ तयार झालेला आहे. त्याचं प्रकाशन आता आपल्या रविवारी होणार आहे.
या पुस्तकाला तुम्ही प्रसाद चिन्ह हे नाव कसं काय निवडलं?
हां. प्रसादचिन्ह हे नाव देण्याचं कारण असं आहे की आज आपण एकूणच मराठी साहित्याच्या पटलावर जर बघितलं तर मराठी साहित्य कसं समृद्ध झालेलं आहे. तर वेगवेगळे समाजाचे प्रवाह, समूहाचे प्रवाह त्याला मिळालेले आहेत. त्याच्यामध्ये ज्याप्रमाणे आपण ख्रिस्ती मराठी साहित्य म्हणतो, त्याप्रमाणे मुस्लिम मराठी साहित्य आहे, जैन मराठी साहित्य आहे, ज्यू मराठी साहित्य आहे. म्हणजे धर्म आणि भाषा यांचा संबंध खरा म्हणजे तिथे लावला गेलेला आहे, परंतु धार्मिक स्वरूपाचं साहित्य असं मी म्हणत नाही. त्याला पूर्णपणे साहित्यिक अशा प्रकारचे निकष लावता येऊन जे साहित्य किंवा जे ग्रंथ तयार झालेले आहेत, अशा प्रकारचं जे साहित्य आहे त्या साहित्याने एकूण मराठी साहित्याचा जो प्रमाण मराठीचा प्रवाह आहे हा अतिशय बुलंद झालेला आहे, हा अतिशय समृद्ध झालेला आहे. तर त्यामुळे मला वाटते की मराठी भाषक समाजातील मराठी भाषा बोलणारे जे ख्रिस्ती लोक आहेत त्या ख्रिस्ती लोकांचं जे लेखन आहे ते लेखन या पटलावर इतकं ठसठशीत स्वरूपाचं आहे आणि त्याची दखल घेतली जावी आणि मराठी भाषेसाठी, मराठी साहित्यासाठी हे प्रसादचिन्ह आहे, शुभसूचक आहे की आतापर्यंत धर्म आणि भाषा यांचा संबंध लावला जात होता. ख्रिस्ती असेल तर तो इंग्रजीमध्येच बोलणार किंवा पोर्तुगीज बोलणार, मुस्लिम असेल तर तो उर्दू बोलणार, हां, किंवा अरेबिक बोलणार, तो मराठी कसं काय लिहिणार? किंवा आपल्याशी बोलताना सुद्धा आपल्याला आधीच्या काळामध्ये असा आपल्यावर एक प्रकारे ठसा उमटला गेलेला होता की तुमचं मराठी हे प्रमाण मराठी नाही, शुद्ध मराठी नाही असं म्हणायचे. पण खरं म्हणजे कुठचीही भाषा ही शुद्ध किंवा अशुद्ध नसते.
म्हणजे आज आपण बघत असू की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. तर अभिजात म्हणजे नेमकं काय? अभिजात म्हणजे कुलीन, घरंदाज, की जी भाषा आपले पूर्वज 2000 वर्षापूर्वी बोलत होते ती अभिजात भाषा होती आणि त्या भाषेमध्ये आपण आज बोलत आहोत. तर इथे वसईतील आणि एकूणच महाराष्ट्रामध्ये जे मराठी लेखन करणारे ख्रिस्ती समाजातले लोक आहेत, हे सर्वजण त्यांची मायबोली किंवा त्यांची मातृभाषा ही मराठी आहे आणि मराठी असूनही त्यांना अन्य भाषाही येत असतात, पण त्यांचं मुळामधलं लेखन जे आहे ते मायबोलीमध्ये आहे आणि त्यामुळे ते केवळ ख्रिस्ती स्वरूपाचं साहित्य नाही, म्हणजे धार्मिक स्वरूपाचं साहित्य नाही. धार्मिक स्वरूपाचं आणि अनुवादित स्वरूपाचं साहित्य वेगळं आहे, परंतु केवळ साहित्याचे निकष असे लावून जर आपण बघितलं किंवा मराठी भाषेचे निकष लावून बघितलं तर त्यांचं जे जे साहित्य मराठी भाषा ख्रिस्ती लोकांचं आलेलं आहे हे सगळं साहित्य हे पूर्णपणे त्यांच्या मायबोलीमध्ये मराठीमध्ये आलेलं आहे. आणि आज घडीला आपल्याला असं दिसून येतंय की आज जे मराठी समाजातले ख्रिस्ती लोक जे मराठी बोलतायत, त्यांच्या व्यवहारामध्ये बोलतायत, त्यांच्या मराठीतून शिक्षण घेत आहेत, मराठी माध्यमातून शिक्षण घेत आहेत, इतर सगळे व्यवहार त्यांचे मराठी भाषेतून चालतायत, तर तुम्हाला आज म्हणजे इतरांना कळणार सुद्धा नाही की आज त्यांचा धर्म कोणता आहे. त्यामुळे धर्म महत्त्वाचा नाही इथे. हा धर्म म्हणजे जो धार्मिक दृष्टिकोनातून आपण म्हणतो ख्रिस्ती, मुस्लिम, हिंदू अशा अर्थाने, पण प्रतिभेला खरं म्हणजे धर्म नसतो. प्रतिभा ही निर्लेप असते, कोणत्याही धर्माची असू शकत नाही. त्याचा धर्म हा सत्य लोकांना सांगणं आणि तुमच्या मातृभाषेमध्ये सांगणं हा असतो. तर तो प्रतिभेचा धर्म आपल्या इकडच्या ख्रिस्ती समाजाने कसा त्याच्यामध्ये अभिव्यक्त केलेला आहे ते आपल्याला या प्रसाद चिन्हांमध्ये दिसून येणार आहे.
तुम्ही ह्यापूर्वी 43 पुस्तकं लिहिली आणि हे प्रसाद चिन्ह हे पुस्तक लिहिलं, ह्यामध्ये तुम्हाला काही फरक जाणवला का?
मी आधी संशोधनात्मक स्वरूपाचं बरंचसं लेखन केलेलं आहे. मी पंडिता रमाबाईंच्यावर संशोधन केलं होतं, MPhilचा प्रबंध लिहिलेला होता आणि नंतर त्याचं पुस्तक आलं. किंवा लोकसाहित्याचा अभ्यास करत असताना मला संशोधन करावं लागलं आणि त्याचा ललितरम्य पद्धतीने पुन्हा म्हणजे मराठी भाषेची मुळं कुठे आहेत, मराठीमध्ये आपल्या संस्कृतीची मुळं कुठे आहेत, ती त्या लोकभाषेतून मला कळली आणि त्याचा शोध घेण्यासाठी आपल्याला संशोधनात्मक पद्धती अवलंबावी लागली. अन्य अनेक प्रकारचं लेखन मी लिहिलेलं असल्याकारणाने मला असं वाटतं की हे लेखन पूर्णपणे संशोधनात्मक स्वरूपाचं नाही, हे कोश वाङ्मयाच्या स्वरूपाचं आहे किंवा वाङ्मय कोश आहे. कारण अनेक वाङ्मय म्हणजे मराठीतील वेगवेगळ्या ग्रंथांचा हा परिचय आहे, त्याचा कोश तयार, त्याचा संग्रह तयार करून दिलेला आहे. पण तो संग्रह तयार करत असताना 400 वर्षाचा कालखंड मी पालथा घातलेला आहे की फादर थॉमस स्टीफन्सच्या पासून 2024 पर्यंतची आत्ताच्या घडीला जे मराठी चांगलं लेखन करत आहेत, ज्यांच्या लेखनासाठी पुरस्कार मिळालेले आहेत आणि शासनाचे पुरस्कार, सरकारी पुरस्कार मिळालेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्या मराठी भाषेच्या संदर्भात कोणताही संदेह निर्माण झालेला नाही आहे आज. आणि त्यामुळे आणि त्यांची भाषा इतकी निकोप स्वरूपाची, इतकी म्हणजे मी शुद्ध असं स्वरूपाची असं मी म्हणत नाही, अत्यंत निकोप अशा प्रकारची, अत्यंत त्यांची भावना समजून घेणारी अशा प्रकारची जी भाषा आहे ती भाषा मला याच्यामध्ये बघायला मिळाली. कारण याच्यामध्ये प्रोटेस्टंट आणि प्रसादचिन्ह या ग्रंथामध्ये प्रोटेस्टंट आणि कॅथोलिक हे दोन ख्रिस्ती धर्मातले पंथ आहेत आणि त्या पंथातील लोकांनी ख्रिस्ती धर्माचीच केवळ नव्हे तर ख्रिस्तांनी दिलेली जी मूल्ये आहेत ती मूल्य, ती नीतिमूल्य आपल्या लेखनातून कशी आविष्कृत केलेली आहेत त्याचा अभ्यास करण्यासाठी मला धर्मग्रंथही अभ्यासावा लागला आणि त्यांचे सगळी पुस्तकं वाचावी लागली. मला 1000 भर पुस्तकं वाचली तेव्हा त्याच्यातील 484 पुस्तकाचा सारांश मी त्याच्यात लिहिलेला आहे आणि त्याच्यासाठी संपूर्ण वर्ष मी अभ्यास करत होते. तर हा भाग मला महत्त्वाचा वाटतो.
तुम्ही कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून इतकी वर्ष काम केलं, त्यानंतर तुम्ही प्रिन्सिपल म्हणून देखील काम केलं. त्यावेळेनंतर आता रिटायरमेंटनंतर तुम्ही अजून जोमाने या साहित्याच्या संपूर्ण महाराष्ट्रभर साहित्याचं कामकाज बघता. ह्यामध्ये तुम्हाला आता काम करताना काय अजून काही अनुभव तुम्ही सांगू शकाल?
निवृत्त झाल्यानंतर अधिक लेखन झालं असं मी म्हणू शकणार नाही, कारण मी कार्यरत असताना, मी प्राध्यापक म्हणून कार्यरत असताना आणि प्राचार्य म्हणून असताना देखील अनेक प्रकारचं लेखन माझं होत होतं. आणि मला असं वाटतं की आपण जितके जास्त व्यग्र असू आपल्या कामामध्ये, आपण आपल्या आवडीसाठी जास्त वेळ काढू शकतो. आणि आता त्यावेळेला सुद्धा मी अनेक कार्यकारिणींवर होते, सरकारी कार्यकारिणींवर होते, विद्यापीठाच्या कार्यकारिणींवर होते आणि महाविद्यालयातली कामं तर होतीच, परंतु निवृत्त झाल्यानंतर आणखीन हा व्याप वाढत चाललेला आहे. कारण आता मी काही महाराष्ट्र शासनाच्या काही मंडळावर आहे, त्यांची कामं असतात, त्यांचीही संशोधनाच्या स्वरूपाची, व्याख्यानांच्या स्वरूपाची आणि पुस्तक वाचनाच्या संदर्भातली काही कामं असू शकतात. त्याचबरोबर अन्य काही संस्थांवर म्हणजे कुसुमाग्रज प्रतिष्ठानवर नाशिकच्या मी आहे, महात्मा गांधी स्मारक निधीवर पुण्यातल्या मी आहे आणि त्यांचीही काही कामं असतात. तर ती कामं करणं आणि त्या व्यतिरिक्त आपण आपल्या स्वतःहून काही कामं स्वीकारलेली असतात, तर ती कामंही पूर्ण करावी असं मला वाटतं. आणि त्यामध्ये मला असं वाटतं की वाचनामुळे जो आनंद मिळतो आणि त्या वाचनामुळे आपल्याला लिहावंसंही अनेकदा वाटतं. तर अशा अनेक प्रकारची कामं करत असताना मला असं वाटतं की मी खरंच निवृत्त झालेले आहे किंवा काय, कारण निवृत्त झाल्याचं कुठचं नावनिशाण <laughs> माझ्यावर दिसत नाही. सततच आधीच्यापेक्षा अधिकच कामं वाढत चाललेली आहेत, व्याख्यानं वाढत चाललेली आहेत. आणि अशा पद्धतीने काम करत असताना मला असं वाटतं की त्याच्यामध्ये सुद्धा एक अभ्यासाचा विलक्षण अशा प्रकारचा आनंद असतो आणि त्याच्यातून जे आपण सत्य हुडकून काढतो किंवा त्याच्यातून जीवनाचं सत्य आपल्याला जे कळतं, अनेक प्रकारचं वाचन जेव्हा आपण करतो तेव्हा अनेक प्रकारची जीवनं, अनेक लोकांचं जीवन आपल्याला कळतं आणि त्यावरून आपल्याला असं वाटतं की आपण समृद्ध होत जातो आणि आपण ज्या गोष्टींच्यामुळे समृद्ध झालेलो आहोत त्या गोष्टी इतरांना सांगाव्यात म्हणून मग आणखीन आपल्याला लेखन करावं असं वाटतं.
आता ह्या पुस्तकाच्या प्रकाशनानंतर तुमचा अजून पुढचा काय मानस असणार आहे?
मनामध्ये खूप आहे काही करावंसं साहित्याच्या संदर्भामध्ये, मराठी भाषेच्या संदर्भामध्ये. मला असं वाटतं की आजच्या काळामध्ये भाषांना इतकं महत्त्व प्राप्त झालेलं आहे तर, आणि मराठी भाषेला तर अभिजात भाषेचा दर्जा आता मिळालेला आहे. परंतु मला वाटते की आज अनेकच्या बाबतीमध्ये असं होतंय की ते आपल्या हातातील मोबाईलवर मान खाली घालून सतत बसलेले असतात आणि मनावर एक ओझं ठेवून ते वागत असतात. परंतु मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने पुस्तक वाचणं आणि त्याच्यामध्ये जो आनंद असतो त्यामुळे वाचन चळवळीच्या संदर्भात काही करावं, म्हणजे आत्तापर्यंत आपण साहित्याच्या संदर्भात काही करत आलेलो आहोतच, परंतु वाचन चळवळीसाठी व्याख्यानातून प्रबोधन करणं आणि अशा अनेक प्रकारचे काही संकल्प आहेत आणि काही लेखनाचेही संकल्प आहेत. काही पुस्तकं आता तयार आहेत आणि ती प्रकाशित करण्याचाही मानस आहे. साहित्याच्या व्यतिरिक्त आणखीन सामाजिक अशा प्रकारचे काही कामं आहेत. परंतु जोपर्यंत आपल्याला शरीर साथ देत आहे आणि जोपर्यंत आपण निरोगी आहोत तोपर्यंत आपण काही करू शकतो आणि म्हणून भाषेची आणि साहित्याची आणि समाजाची सेवा करणं हे मला अधिक महत्त्वाचं वाटतं.
तर आपण ऐकलं मॅडमनी आपलं प्राध्यापकाचं कामकाज, प्राचार्याचं कामकाज आणि ह्यासोबत अथक परिश्रम घेऊन साहित्य जोपासण्याचं काम केलेलं आहे. आणि ह्या साहित्य जोपासता जोपासता त्यांनी आता आपली 44वं पुस्तक देखील आता प्रकाशित होत आहे. परंतु आपण आजपर्यंत मोबाईलच्या विश्वातून बाहेरच निघत नाही, आपण वाचन कमी केलेलं आहे. तर आपल्याला हे पुस्तकं घेतलंच पाहिजे आणि घेतल्यानंतर आपण हे पुस्तकं इतरांना भेट देखील दिलं पाहिजे, जेणेकरून आजच्या पिढीला वाचनाविषयी अजून प्रेम आणि वाचनाचं महत्त्व कळणार आहे. आणि खरं बघितलं तर साहित्यातून समाज बघण्याचा, समाज कसा, आपला हा समाज, आपलं साहित्य आणि आपली संस्कृती ही ह्या पुस्तकात ह्या लोकांनी 400 वर्षाची जी पूर्ण अभ्यास करून ह्यांनी त्यामध्ये उतरवलेली आहे आणि ती आपण जपवण्याचं आणि आम्ही एक दुसऱ्यांना देण्याचं काम आपल्याला केलं पाहिजे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, नमस्कार.